मित्रांनो, करंट अफेअर्सच्या महत्वपूर्ण अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025, त्या संदर्भाची महत्वपूर्ण अपडेट. तर पहा, या ठिकाणी पहा, आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025 ही नुकतीच झालेली आहे आणि आपल्या ठाण्याच्या एका लेकीने कर्तबगारीचे काम केलेले आहे. त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला अपडेट पाहायचं तर पहा, ठिकाण कोणते आहे तर बहरीन आणि त्याची कॅपिटल आहे मनामा. बहरीन या ठिकाणी ही स्पर्धा झालेली आहे आणि राष्ट्रप्रमुख आहेत या देशाचे हमाद बिन इसा अल खलिफा. तर या देशाचे पंतप्रधान आहेत, बहरीन या देशाचे पंतप्रधान सलमान हमाद बिन अल खलिफा हे या देशाचे पंतप्रधान आहेत. आणि या देशाचे क्षेत्रफळ आहे, बहरीन या देशाचे क्षेत्रफळ 665 वर्ग किलोमीटर इतकं. त्याचबरोबर या देशाची ऑफिशियल लँग्वेज आहे अरबी भाषा आणि या देशाचं चलन आहे बहरीन दिनार आणि या देशाची लोकसंख्या आहे 7,91,000 आणि या देशाचं जे वार्षिक सकल उत्पन्न आहे ते आहे 28.124 अब्ज अमेरिकन डॉलर इतकं. तर आपण या देशाबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहिलेली आहे. तर आता पाहूया जे आशियाई युवा क्रीडा स्पर्धा झालेली आहे त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती. तर खेळाचा प्रकार काय होता यामध्ये? खेळाचा प्रकार होता हार्डल्स, म्हणजे जे काही अडथळा शर्यत असते ती शर्यत आहे. किती होती? 100 मीटर इतकी. आणि जी स्पर्धक होती ती कोण होती तर शौर्या अंबुरे. आणि हिनं जे 100 मीटर अडथळा शर्यत पूर्ण करून जे रौप्य पदक जिंकलेलं आहे ते किती? 13.73 सेकंदामध्ये, इतक्या वेळेमध्ये तिनं ही जे शर्यत पूर्ण केली 100 मीटर हार्डल्स म्हणजे अडथळा शर्यत, त्यामध्ये तिने काय रौप्य पदक पटकावलेलं आहे आणि त्यानंतर ही शर्यत तिने जिंकलेली आहे सेकंड रनरअप येऊन. त्यानंतर महत्वपूर्ण आहे, इम्पॉर्टंट या ठिकाणी पहा, शौर्य आंबुरे ही ठाण्याची आहे, महाराष्ट्राची, आणि तिने देशाचं त्याचबरोबर महाराष्ट्राचं हे नाव देश पातळीवर, जागतिक पातळीवर काय उंचावलं आहे. आणि तिने 100 मीटरच्या शर्यतीमध्ये 13.73 सेकंदात वेळ घेत तिने काय रौप्य पदक पटकावलेलं आहे. त्याचबरोबर भारताचा जो पलाश मंडल आहे त्याने 5000 मीटर चालण्याच्या शर्यतीत कांस्य पदक पटकावलेले आहे. तिसरा रनरअप येऊन त्याने हे कांस्य पदक पटकावलेलं आहे. वेळ किती होता? 24.48.92 सेकंद इतका त्याने वेळ घेतलेला आहे. तर ही होती आशियाई युवा क्रीडा स्पर्धा त्याबद्दलची महत्वपूर्ण माहिती. तर मित्रांनो, करंट अफेअर्सच्या महत्वपूर्ण अपडेटसाठी आपल्याला या फेसबुक पेजला फॉलो करायचं आहे. त्याचबरोबर युट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात, धन्यवाद.